एक मिनिट. अनिल अनिल भेरले यांचं स्वागत होत आहे जयेंद्र काबुलकर.
अरे हाय घेतच आमच्या काय
स्वप्नील अनंता कृष्णा पाटील शिगराव, अनंता कृष्णा पाटील शिगराव
सामना आहे काळभैरव उडदवणे वर्सेस श्री गणेश divlang. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल गावदेवी तळाघर वर्सेस बजरंग रोहा. आपण तयार करायचा मैदान क्रमांक एक साठी. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना गावदेवी तळाघर वर्सेस बजरंग रोहा. आपण मात्र तयार राहायचं आहे.
यांचं स्वागत सुदीप जमादार करतील.
अंगऱ्या बघूया.
पुढील संघ आपण तयार करायचा मैदान क्रमांक एक साठी गावदेवी तळाघर वर्सेस बजरंग रोहा. आपण मैदान क्रमांक एक साठी तयार करायचा आहे. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मी अर्थात ज्या ज्या सन्माननीय अर्थात ज्या ज्या मान्यवरांचं या ठिकाणी नाव पुकारले त्या सर्व मान्यवरांना विनंती करणार आहे, आपण प्लीज व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. विनोदजी मेस्त्री सर, तदनंतर आदरणीय असे आदरणीय गोविंद भोईर, आदरणीय दत्तात्रय नागती, आदरणीय अरविंद भंडारी, आदरणीय मोतीराम भंडारी या सर्व अध्यक्षांना विनंती करणार आहे, आपण प्लीज व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. आपला देखील मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. अर्थात आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येणार आहे, कारण खऱ्या अर्थानं आपण स्वागतास पात्र आहात. म्हणून आपलं देखील या ठिकाणी विनंती असेल, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
या ठिकाणी आदरणीय काशीनाथ गाणार यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. आदरणीय काशीनाथ गाणार आणि हा सन्मान करण्यासाठी मी स्वप्नीलजी आपणास विनंती करणार आहे, व्यासपीठाकडे यायचं आहे. गावदेवी रेडर्स कर्णधार अथवा प्रतिनिधी आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. आदरणीय शरदजी काबूकर अध्यक्ष मजगाव, अध्यक्ष मजगाव विनंती आहे आपण कृपया व्यासपीठावर संपर्क व्यासपीठावर आपण आसनस्थ व्हायचं आहे. आदरणीय शरद काबूकर प्लीज. तसेच निमंत्रित पाहुण्यांपैकी जर आजूबाजूला कोणी थांबला असेल त्यांना देखील विनंती असणार आहे आपण व्यासपीठाशी व्यासपीठावर या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. एक सुंदर अशी स्पर्धा, एक नेत्रदीपक स्पर्धा, खऱ्या अर्थानं दृष्ट लागण्याजोगी स्पर्धा. चहूबाजून जरी आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या दाटीनं मोठ्या गर्दीनं मात्र ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी सज्ज झालाय. ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आरूढ झालाय. अशा सर्व रसिक प्रेक्षकांचं आम्ही मंडळाच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मिथुन भोईर मजगाव, सचिन पाटील नांदगाव, आदिनाथ वाडकर आदाड आणि राजेंद्र पाटील बोरली. सचिन पाटील नांदगाव वाघेश्वर नगर विनंती असेल आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. तदनंतर मिथुन भोईर मजगाव आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय.
ना आता कसा
राऊत तंटामुक्ती अध्यक्ष विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय दामोदरजी राऊत या ठिकाणी राजेंद्रजी पाटील बोरली आणि स्वागत केलं जातोय. अर्थात आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आदरणीय राजेंद्रजी पाटील, खूप खूप धन्यवाद. तसेच या ठिकाणी आदरणीय दामोदर राऊत अर्थात तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत दामोदर राऊत आणि त्यांचा सन्मान आहे. अर्थात माईची शॉल, पुष्पगुच्छ असे या ठिकाणी सत्काराचं आणि सन्मानाचं स्वरूप असणार आहे. आपण देखील खूप या ठिकाणी आदरणीय आहात, सन्माननीय आहात. आपण देखील अनेक वर्ष या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत आहात आणि एक महत्वपूर्ण काम जे न्यायदानाचं काम आपल्याकडे आहे. एक तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून अनेकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून घडलं, ज्यांच्या हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेचे सर्वेसर्वा आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ यांच्या माध्यमातून हा सन्मान मात्र केला जातोय, हा सत्कार मात्र या ठिकाणी केला जातोय. पुनश्च दोनही व्यक्तिमत्वांचं हार्दिक हार्दिक लक्षात घ्या. मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी तळाघर वर्सेस बजरंग रोहा आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी. गावदेवी तळाघर वर्सेस बजरंग रोहा मैदान क्रमांक एक साठी आपण तयार राहायचं आहे त्या मंडळाच्या माध्यमातून. तदनंतर सुनीलजी गिरणेकर, सुरेंद्रजी गिरणेकर,
झाला आला.
क्षितिज कवळे आपल्या आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सुरेंद्र गिरणेकर यांचा सन्मान करण्यात येणार आहे. आदरणीय सुरेंद्रजी गिरणेकर.
वेळ धावा.
मित्रांनो, कोणतीही गोष्ट, कोणतंही कार्य या ठिकाणी कोणतंही कार्य मित्रांनो सहजगत्या पार पाडलं जात नसतं, कारण प्रत्येक कार्याच्या तळाशी, प्रत्येक कार्याच्या मुळाशी कोणी ना कोणी त्या ठिकाणी मित्रांनो उभं असतं. आणि हेच खऱ्या अर्थानं आजच्या माध्यमातून देण्यात आलं असं सुरेंद्रजी गिरणेकर यांचा सत्कार, यांचा सन्मान आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी निखिल तळेकर, निखिल तळेकर, प्लीज निखिल तळेकर आपण देखील यायचं आहे. आणि हा सन्मान करण्यासाठी मी स्वप्नील चव्हाण आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी निखिल तळेकर यांना सन्मानित करायचं आहे. स्वप्नील चव्हाण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी निखिल तळेकर यांचा देखील पद्धतीनं या ठिकाणी अर्थात आपल्याला कोऑपरेट करत आहेत. एक चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून देखील आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र होत आहे आणि म्हणूनच आपला अर्थात या ठिकाणी सन्मान मात्र केला जात आहे. अर्थात सुगंधी पुष्प, एक सन्मान चिन्ह आणि स्पेशली म्हणून आजचा हा भव्य आणि दिव्यत्वाचा कळस मात्र आपल्याला दिसतोय आणि अशाच मध्ये असणारे आदरणीय स्वप्नील चव्हाण आपला मंडळाच्या होणार आहे. आणि हा सन्मान करण्यासाठी पुन्हा एकदा मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे. आदरणीय छोटम शेठ आपणास पुन्हा एकदा विनंती करणार आहे. या कबड्डीसाठी खऱ्या अर्थानं जे अहोरात्र झटले, जे अहोरात्र येत आहे आणि असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय महेंद्रजी चौरकर यांचा देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं आयोजकांच्या माध्यमातून यथोचित सन्मान केला जात आहे. आपल्या चांगल्या कार्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी शाबासकीची थाप मात्र दिली जात आहे. आपलं देखील आम्ही मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत आपल्या चांगल्या कार्यासाठी, आपल्या शुभ कार्यासाठी.
हा असते ना हा नंतर.
अर्थात एक चांगलं व्यवस्थापन आपल्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झालं, आपल्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं आणि त्याचाच एक मैदान क्रमांक दोन साठी करताना आपण पाहत असतो. आता मात्र या ठिकाणी मातृछाया कुर्डुस या संघाकडे बारा गुण, तर निश्चितपणे या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघ आहे श्री गणेश आदाड आणि श्री गणेश आदाडकडे मात्र तीन गुण आहेत. म्हणजे एक चांगली आघाडी आपण निश्चितपणे मातृछाया कुर्डुस या संघाला उडदवणे अर्थात रोहा तालुक्यातील संघ आहे आणि त्याचा प्रतिस्पर्धी संघ असणारा अर्थात divlang हा देखील अनेक स्पर्धांमध्ये यशस्वी ठरलेला संघ आहे. असते या ठिकाणी आदरणीय सुजितजी जमादार यांचा सन्मान आणि निश्चितपणे एका चांगल्या कार्यासाठी शाबासकी या मंडळाच्या माध्यमातून मात्र देण्यात येत आहे. मी सुरुवातीपासून पाहतो सुजितजी जमादार या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक चांगलं कार्य एक या ठिकाणी घडत आहे आणि निश्चितपणे आपण या ठिकाणी स्वागतास पात्र आहात, खऱ्या अर्थानं सन्मानास पात्र आहात आणि हाच सन्मान आदरणीय रोहनजी खोपकर यांच्या माध्यमातून केला जातो. खूप खूप धन्यवाद. आणि अशीच मात्र या ठिकाणी सहकार्याची अपेक्षा चांगलं घडावं ही एकमेव आशा आणि अपेक्षा आपल्या माध्यमातून मात्र व्यक्त केली जात होती आहे आणि म्हणूनच आपल्याला या ठिकाणी अर्थातच सन्मानित केलं जात आहे आदरणीय हनीफजी उर्डे. तदनंतर लक्ष्मण बोल्लू यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. लक्ष्मण बोल्लू असतात, अनेकांच्या साठी मात्र झटत असतात. तदनंतर जयेंद्र काबूकर यांचा देखील सन्मान होणार आहे. जयेंद्र काबूकर यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय आणि मी केतन मांदळकर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ आपल्या शुभ हस्ते जयेंद्र काबूकर यांचा सन्मान मात्र काल मुरुड समाजाचे अध्यक्ष आदरणीय बंटी करंपत यांना देखील मंडळाच्या वतीनं सन्मानित करण्यात येणार आहे आणि हा सन्मान करण्यासाठी मी बंटी करंपत आपण प्लीज या ठिकाणी यायचं आहे आणि बंटी करंपत यांचा सन्मान करण्यासाठी मी आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठं योगदान देणार अर्थात ही कबड्डी स्पर्धा पुरस्कृत करणारे आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभहस्ते दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे, कारण खऱ्या अर्थानं या ठिकाणी बंटी करंपत यांचा देखील यथोचित सन्मान केला जातोय. नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व आहे आणि आज या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र.